नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींच्या रूपामध्ये हा छोटा मुलगा तुम्हाला संदेश सांगत आहेत, कारण स्वामी तुमच्या जीवनात उद्धार करण्यासाठी आणि तुमचे मार्गदर्शन करण्यासाठी कधी आणि कुठल्या रूपात तुमच्यासमोर येतील ते कोणीही सांगू शकत नाही. आज स्वामींनी हा मार्ग निवडला आहे कारण त्यांना माहिती आहे की तुम्ही खूप दुःखात आहात, खूप वाईट प्रसंगातून जात आहात. स्वामी तुम्हाला सांगतात की बाळा, तुला जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर मी सांगितलेल्या पुढील गोष्टी नेहमीच लक्षात ठेव. स्वामी म्हणतात की आयुष्यात कधीही इतरांच्या यशावर, इतरांच्या प्रगतीवर जळू नका. कधीही इतरांसारखं बनण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण आपापल्या परीने आपला प्रवास पूर्ण करीत असतो. प्रत्येकाने आपल्या जीवनात यश मिळवण्यासाठी खूप संघर्ष हा केलेलाच असतो. लोकांना त्याचे यश दिसून येते, परंतु ते यश संपादन करण्यासाठी त्याने किती संघर्ष केला आहे आणि किती रात्र पायी चालले आहे ते त्यालाच माहिती असतं. कधीही यशाचे निकष प्रत्यक्षाचे वेगवेगळे असतात. आपल्या यशाचे निकष तुम्ही सर्वात पहिले निश्चित करा आणि ते साध्य करण्याचे ध्येय तुमच्या मनात ठेवा आणि आपल्या नजरेत आपण यशस्वी आहोत का याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. मग पहा, तुम्हाला तुमच्या जीवनातील यश हे नक्कीच कळेल. वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणासाठी थांबवताही येत नाही. मग तुमच्या कर्माचे भोग हे तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात. कधीही मग तुम्ही कर्म करून, वाईट गोष्टी करून, भक्ती केल्याने संकट दूर होत नाहीत. भक्ती केल्याने संकट येणारच आहेत, ते कारण दूर होणार नाहीत, पण भक्ती करून संकटाचा येणारा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं जाईल. पण हे कळण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले स्वामी भक्त असावे लागेल आणि स्वामीवर तुमची श्रद्धा नितांत असायला हवी, कारण स्वामी तुमच्या जीवनाचा नक्कीच मार्ग आहेत. त्या मार्गावरती जर तुम्ही चालण्याची सुरुवात केली तर अपयश हे तुमच्या जवळही येणार नाही. आता स्वामी सांगतात की अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळच वाईट आहे, फक्त प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यासोबतच होत आहे. तुम्ही एकटेच जगामध्ये असे नाहीत की फक्त तुमच्यासोबतच दुःख आहे. कित्येक जणाला खाण्याची समस्या, कित्येक जणाला आजारपण, कित्येक जणाला पैसा, कित्येक जणाला मूलबाळ.
या सर्व समस्या या कोणाला ना कोणाला आहेतच, तेव्हा संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतूनही जावे लागते, कारण हेच तर आयुष्य आहे. जे होईल ते होईल याचा विचार न करता तुम्ही जीवनात फक्त कर्मावरती विश्वास ठेवा. देव तुमच्यासोबत नक्कीच चांगले घडवून येईल. आता स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले असून तुम्हाला माहिती असून तुम्ही येणाऱ्या संकटाचा आणि गेलेल्या संधीचा विचार का करताय? जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्यांना स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत, मी त्यांचा बाळ आहे, ज्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर कधीही गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद श्रद्धेची भावना ठेवून आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकण्यास भागही पाडणार. कारण मी स्वामींचं बाळ आहे, स्वामी माझी आई आहे, माझ्यावरती स्वामी आईचे नेहमी लक्ष आहे. स्वामी सांगतात की ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो आणि सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी या येतातच. मग तुम्ही विचार करा, भगवान श्रीराम, कृष्ण आणि ज्ञानेश्वर माऊली यांना जर संकटाने सोडलं नाही आणि त्यांनाही लोकांनी त्रास दिलाच होता, तर मग तुम्हाला कोणी वाईट बोलत आहे आणि तुमच्यासोबत सतत संकट येत आहेत हा विचार करून तुम्ही तुमच्या ध्येयापासून का दूर जातात? कारण तुमच्या अडचणी या कधीही सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण ही आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की आपल्याला परत त्यांच्याकडे मागण्यासाठी काहीच उरत नाही. मग जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात आपल्या पतीला व पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतातच, तेच एकमेकाचे जन्मभर साथीदार असतात. तेव्हा कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा.
कलीचं युग चालू आहे. इथे कधी काय होईल हे कोणीच सांगू शकणार नाही. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश हा तर होणारच आहे. हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत चालणार आहे. करोडो रुपयाचा बंगला तरीही शेवटीची आंघोळ ही तुम्हाला रस्त्यावरच करावी लागणार. लाखोंची गाडी असली तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणीच असतो. कितीही महागाईचे कपडे असले तरीही 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं. ते तुम्हाला गेलेल्या आजारपणाने दाखवून दिलंच असेल. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेलेली नाही. मग स्वामी म्हणतात की तुझ्या जीवनातील कठीण संकटात मी आहे, तुला कधीही त्यातून हरू देणार नाही. या कलियुगात या वाईट लोकांपासून तुझे मी रक्षण करेल. त्या परिस्थितीत तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवणार असणार आहे. फक्त बाळा, भिवू नकोस आणि इतरांबद्दल वाईट विचार करू शकोस. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असं मग मी तेव्हाच म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील आणि समोरच्याचं मन दुखावणार नाही ना या गोष्टीची काळजी घेशील. परंतु तुझे शब्द फुकट जात नाहीत ना याची पण जास्त काळजी घे, कारण तुझ्या शब्दालाच किंमत आहे. कारण वायफळ बोलणं हे कधीही पुढच्याच्या मनाला लागतं आणि स्वतःची ऊर्जा वेस्ट होऊन आपणच वाईट गोष्टीमध्ये पदार्पण करत असतो. त्यामुळे कधीही वाईट बोलू नका आणि कोणाचे मन दुखवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हालाही आजचा संदेश आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सपोर्ट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.